आपली मुलगी विरोधी पक्षातून निवडणूक लढवत आहे आणि आपल्या मुलीच्या प्रेमापोटी रत्नागिरीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष भाजपचे राजेश सावंत यांनी राजीनामा दिलेला आहे. एकंदरीत पाहिलं तर रत्नागिरीतल्या नगराध्यक्षपदाची निवडणूक ही अतिशय रंगतदार होताना पाहिलं आहे, कारण शिवानी सावंत माने यांचं नाव सध्या यु उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून चर्चेत आहे. आपल्यासोबत शिवानी सावंत माने आहेत. तुझं नाव सध्या चर्चेत आहे निवडणुकीसाठी आणि तुझ्या वडिलांनी जे आहे ते काल राजीनामा दिलेला आहे, काय नेमकं सांगशील?
त्यांनी काल राजीनामा दिला आहे. हे त्यांनी सांगितलं की माझ्या मी मुलीसाठी राजीनामा देतोय, पण ते भारतीय जनता पार्टीचं काम करतच राहणार आहेत असंही ते देखील म्हणाले.
मुलं राजीनामा दिल्यानंतर आपल्या वडिलांशी संवाद झालाय का?
नाही, माझा अजून वडिलांशी संवाद झाला नाहीये, पण आज मी त्यांची भेट घेणार आहे आणि त्यांचं मार्गदर्शन सुद्धा घेणार.
तुझी ही निवडणूक पहिल्यांदाच आहे. अगदी लहानपणापासून म्हणजे राजकीय बाळकडू म्हटलं तर तुझ्या तुला आहे, ही निवडणूक पहिली आहे, कसं बघतेस या निवडणूक?
मला तसं माझ्या आजोबांचा वारसा देखील आहे. ते राजापूरचे आमदार होते, शिवसेनेचे आप्पा साळवी. तसंच माझे सासरेंनी देखील या रत्नागिरीचं नेतृत्व केलेलं आहे आणि मी लहानपणापासून माझ्या वडिलांचं राजकीय कारकीर्द बघत आले. त्यामुळे ही निवडणूक तशी मला राजकीय वारसा असल्यामुळे मला ह्यातला अनुभव देखील आहे आणि कसं काम करायचं असतं हे देखील मला माहिती.
एकीकडे पाहिलं तर तुझे वडील जे आहेत आता विरोधी पक्षामध्ये आहेत, या निवडणुकीच्या रिंगणामध्ये कुठं नातं मध्ये येईल का, आडवं येईल का?
नाही, असं तर नाहीये. ते पक्षाशी कायम एकनिष्ठच राहिलेले आहेत. परत काल त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की त्यांनी पक्षाचा सदस्य पदाचा राजीनामा नाही दिलाय, त्यामुळे ते पक्षाचं काम हे करतच राहणार आहे. त्यामुळे ह्या कुठेही निवडणुकीमध्ये नातं असं आडवं येणार नाही.
नक्कीच निवडणुकीमध्ये कोणतंच नातं आडवं येणार नाही असं शिवानी सावंत यांनी म्हटलेलं आहे.